नमस्कार शेतकरी मित्रांनो, अत्यंत महत्त्वाची बातमी आहे. जर तुम्ही पंतप्रधान शेतकरी सन्मान निधी योजनेचे लाभार्थी असाल तर ही सूचना अजिबात दुर्लक्ष करू नका. सरकारनं एक नवीन शेतकरी ओळखपत्र अनिवार्य केले आणि ते बनवण्यासाठी आता काही दिवस शिल्लक राहिलेत. जर हे ओळखपत्र बनवलं नाही तर तुमच्या हक्काचा विसावा हप्ता थांबू शकतो. काय हे ओळखपत्र, याबाबत थोडी माहिती जाणून घेऊन येऊ. प्रधानमंत्री शेतकरी सन्मान निधी योजना ही शेतकऱ्यांच्या आर्थिक मदतीसाठीची योजना आहे, ज्याच्या योजनेअंतर्गत केंद्र सरकारकडून दरवर्षी शेतकऱ्यांना सहा हजार रुपयांची आर्थिक मदत थेट बँक खात्यात पाठवली जाते. ही रक्कम दर चार महिन्यांनी दोन हजार रुपयांच्या हप्त्यामध्ये वितरित केली जाते. शेतकरी ओळखपत्र म्हणजे एक प्रकारचं डिजिटल I D card आहे. यामध्ये शेतकऱ्यांची वैयक्तिक माहिती, जमिनीचा तपशील आणि इतर सरकारी योजनांशी संबंधित माहिती नोंदवली जाणार आहे. या ओळखपत्रामुळे भविष्यातील सर्व सरकारी योजनांशी संबंधित माहिती नोंदवली जाणार आहे. या ओळखपत्रामुळे भविष्यातील सर्व सरकारी मदतीचे वितरण अधिक सोपं आणि पारदर्शक असल्याचं कृषी विभागाने स्पष्ट केलं आहे. हे ओळखपत्र मिळवण्यासाठी काय खूप मोठी प्रक्रिया नाही. शेतकरी आपल्या गावातील कृषी विभागाच्या कार्यालयात किंवा तहसील कार्यालयाच्या महसूल विभागात किंवा जवळच्या आपले सरकार सेवा केंद्रावर जाऊन अर्ज करू शकतात. तिथे आवश्यक कागदपत्रांची माहिती आणि अर्ज प्रक्रिया सोप्या पद्धतीने समजावून दिली जाईल. शेतकरी मित्रांनो, आजच आपलं शेतकरी ओळखपत्र बनवून घ्या. धन्यवाद.